बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व आता अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. घरात 10व्या आठवड्याला सुरुवात झाली असून येत्या 6 ऑक्टोबरला या शोचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. तत्पूर्वी घरात एक नवीन ड्रामा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेवटच्या आठवड्यात बिग बॉसने घरातील स्पर्धकांना एकमेकांची किंमत ठरवण्याचा एक नवीन टास्क दिला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आता शेवटच्या आठवड्याला सुरुवात झालेली आहे. या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सदस्यांना आपली किंमत ठरवायची आहे. बिग बॉसकडून या टास्कसाठी घरात 6 लाख, 4 लाख, 3 लाख, 2 लाख, 1 लाख आणि 40,000 अशी रक्कम लिहिलेल्या पाट्या पाठवण्यात आल्या आहेत. या पाट्या सर्वानुमते चर्चा करून सदस्यांनी एकमेकांना द्यायच्या आहेत आणि एकमेकांची रक्कम ठरवायची आहे, असं या प्रोमोमधून स्पष्ट. बिग बॉस मराठीच्या शेवटच्या आठवड्यात सदस्य एकमेकांची किती किंमत ठरवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रोमोमधून समोर आलेल्या माहितीनुसार सूरज 6 लाख, वर्षा उसगावकर 4 लाख, अभिजित सावंत 3 लाख, अंकिता 2 लाख, धनंजय पवार 1 लाख या किमतीच्या पाट्या सदस्यांनी आपल्या गळ्यात घातल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये 40,000 म्हणजे सर्वात कमी किमतीची पाटी जान्हवीला द्यायचं असं बहुमताने ठरतं आणि निक्की अभिजितला प्रश्न विचारत म्हणते, तू जान्हवीला 40,000 देणार आहेस? यावर अभिजित माझ्याकडे पर्याय नसल्याचं निक्कीला सांगतो. यानंतर जान्हवी चांगलीच भडकते. जान्हवी प्रचंड संतापते आणि समोर ठेवलेली 40,000ची पाटी ती फाडून टाकते आणि म्हणते, या घरात माझी 40,000 ही किंमत नाहीये आणि मी ही पाटी अजिबात स्वीकारणार नाही. अभिनेत्रीला अश्रू अनावर झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. दरम्यान आता घरात कोणत्या सदस्याला किती रक्कम मिळणार हे आजच्या घरात स्पष्ट होणार आहे. सध्या घरात धनंजय, अंकिता, निक्की, अभिजित, सूरज, वर्षा आणि जान्हवी हे 7 सदस्य आहेत. आता या 7 सदस्यांपैकी टॉप 5मध्ये कोण एंट्री घेणार हे येत्या काही भागांमध्ये स्पष्ट होणार आहे.